आपल्या लोकांची आपली वाहिनी avd न्यूज मराठी. सर्वसामान्यांच्या रोजच्या जीवनातील अविभाज्य भाग असलेला पाव येत्या चोवीस डिसेंबरपासून बदलापुरात महागणार आहे. पावाच्या लादीमागे तीन रुपयांची दरवाढ करण्याचा निर्णय Kulgaon Badlapur bakery owners welfare असोसिएशनतर्फे घेण्यात आलाय. गेल्या काही दिवसात खाद्यतेलापासून किराणा मालापर्यंत सर्व जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढले आहेत. त्यात आता पावही महागणार आहे. बदलापुरात येत्या चोवीस डिसेंबरपासून ही नवीन भाववाढ लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे चोवीस तारखेपासून एका लादीसाठी तेवीस रुपये मोजावे लागणार आहे. यापूर्वी हा दर वीस रुपये इतका होता. बदलापुरात वीस बेकरी आहेत. या ठिकाणी दररोज वीस हजार पावाच्या लाद्या तयार केल्या जातात. तेल, तूप, साखर आणि मैद्याचे दर वाढल्यामुळे पावाचे दर वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वाढती महागाई रोखण्यास सरकार अपयशी ठरत असल्याच्या निषेधार्थ सोमवारी बदलापुरातील सर्व बेकरी बंद ठेवण्याचा निर्णयही घेण्यात आलाय.
आता बेकरी व्यवसायास लागणारे सर्व पदार्थ म्हणजे उदाहरणार्थ मैदा, सा साखर, तेल, तूप इत्यादी वस्तूंची भरमसाठ वाढ झालेली आहे. त्यामुळे बेकरी व्यवसाय सगळे तोट्यात चालू आहेत. आज महिनाभर आम्ही तोट्यात म्हणजे नुकसानमध्येच चालवलेले आहेत. तर त्यामुळे सगळं बेकरी असोसिएशननी मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये चर्चा झाली की हे आपल्याला परवडण्याचं नाही आहे, म्हणून तीन रुपये लादीमागे आम्ही आठ पावांच्या लादीमागे तीन रुपये वाढवण्याचा नि निर्णय घेतला. आणि त्याकरता आम्ही बदला एक दिवस तेवीस तारखेला सोमवारी बंद, सर्व बेकऱ्या बंद करून सरकार म्हणजे सरकारचा निषेध, त्या भाववाढीच्या याच्याबद्दल निषेध करतो.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा. Nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी avd न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.